बीड येथील ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीमध्ये मराठवाड्यासह अनेक जिल्ह्यातील हजारो ठेवीदारांचे कोट्यवधी रुपये अडकलेले आहेत. या खातेदारांसह इतरही खातेदारांचे हक्काचे पैसे परत देण्यात यावेत आणि सर्वसामान्य जनतेची फसवणूक करणाऱ्या ज्ञानराधा संस्थेसह इतर संस्थांची चौकशी करून कडक कारवाई करण्यात यावी, अशी मागणी आमदार रोहित पवार यांनी राज्यपाल CP Radhakrishnan यांच्याकडे केली. याबाबत रोहित पवार यांनी बुधवारी राज्यपाल CP Radhakrishnan यांची भेट घेत त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली आणि याबाबतचे पत्र त्यांना दिले. बीडमधील ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीमध्ये मराठवाड्यासह अनेक जिल्ह्यातील हजारो ठेवीदारांचे कोट्यवधी रुपयांच्या ठेवी अडकल्या आहेत. हे सर्व खातेदार शेतकरी, कामगार व सामान्य कुटुंबातील आहेत. या सर्व खातेदारांनी आपली आयुष्याची पुंजी साठवून ज्ञानराधा संस्थेमध्ये दिली होती. काहींनी मुलांच्या शिक्षणासाठी, मुलींच्या लग्नासाठी तर काहींनी आपल्या आरोग्यासाठी पैसे साठवून ठेवावेत या हेतूने या संस्थेमध्ये ठेवीच्या स्वरूपात पैसे ठेवले होते. मात्र या संस्थेने हे पैसे इतरत्र वळवल्याने सर्वसामान्य खातेदारांना हक्काचे पैसे मिळत नाहीत, त्यामुळे ते अडचणीत आले आहेत. या सर्व ठेवीदारांनी आमदार रोहित पवार यांची भेट घेऊन यात लक्ष घालण्याची मागणी केली होती. त्यानंतर लगेचच याबाबत रोहित पवार यांनी बुधवारी राज्यपाल CP Radhakrishnan यांची भेट घेत सविस्तर चर्चा केली. सामान्य ठेवीदारांची फसवणूक करणाऱ्या ज्ञानराधा व इतर संस्थांची चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी. इतकेच नव्हे तर मराठवाड्यासह अनेक जिल्ह्यातील फसवणूक झालेल्या ठेवीदारांचे सर्वांचेच पैसे परत मिळण्यासाठी सहकार्य करावे, अशी विनंती रोहित पवार यांनी राज्यपालांकडे केली. तसेच याबाबतचे पत्रही त्यांनी राज्यपालांना दिले आहे. राज्यपाल CP Radhakrishnan यांनी या संदर्भातील माहिती मागून लवकरच प्रशासनाला योग्य त्या सूचना देण्याचे आश्वासन दिल्याचे रोहित पवार यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.